नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन सृष्टीतील विनोदी अभिनेते म्हणून आपण अशोक मामांना ओळखतो, परंतु यांना सुद्धा अनेक आजारांचा सामना करावा लागत आहे. तर सध्या अशोक मामा यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर चला पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तर अशोक मामा वयाच्या 70 वर्षाला सुद्धा अभिनय क्षेत्रात सक्रिय आहेत. आज सुद्धा सर्वांचे लाडके अशोक मामा खूपच सुंदर अभिनय करताना पाहायला मिळतात. त्यांनी चित्रपटासोबतच ते नाटकामध्ये सुद्धा काम केले आहे. तर नुकतंच रत्नागिरीमध्ये एका नाटकाच्या प्रयोगादरम्यान अचानक त्यांची तब्येत खालावली आहे आणि त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबत त्यांनी स्वतः खुलासा केला आहे. सुकी मच्छी खाणं हे त्यांच्या जीवावरच बेतलं आहे असं अशोक मामांनी सांगितलं आहे. त्यांनी दुपारी प्रयोग सुरू करण्याआधी सुके मासे खाल्ले होते. सुके मासे त्यांना प्रचंड आवडतात, पण अचानक काय झाले कोणास ठाऊक. नाटकाचा पहिला अंक संपताच त्यांना थोडीशी चक्कर आली, परंतु तसेच कोणालाही न सांगता दुसरा अंक साजरा केला. परंतु नाटक संपल्यानंतर यांना ताबडतोब डॉक्टरांना बोलावून रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की त्यांचं ब्लड प्रेशर वाढलं आहे. तेव्हापासून त्यांनी सुके मासे खाणे बंद केले आहे, कारण सुक्या माशामध्ये मिठाचे प्रमाण जास्त असते. खाताना काही वाटत नाही, परंतु ब्लड प्रेशर मात्र नक्कीच वाढते. तर मित्रांनो, हे ऐकून अशोक मामांना आणि त्यांच्या चाहत्यांना सुद्धा मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, अशोक मामा लवकरात लवकर बरे व्हावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, अशोक मामाचे अभिनय तुम्हाला आवडतात का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.